Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी प्राध्यापक निलेश वायभासे आपले sv organics या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी या गावात सरिता वाणाच्या ब्लॅक द्राक्षावरती आहोत. ब्लॅक द्राक्षाबद्दल जर सांगायचं झालंच तर असं सांगितलं जातं की वन टाईम हार्वेस्टिंग हे पूर्णपणे होत नाही, 60, 70 किंवा 50% एका वेळेस हार्वेस्टिंग हे होतं. मग हा प्लॉट जवळजवळ वन टाईम 80 ते 90% हार्वेस्टिंगला आलेला आहे. तो कसा आला आहे, का आला आहे ते आपण शेतकऱ्यांकडे जाणून घेऊयात. जाऊयात शेतकऱ्याकडे. सध्याला बागेचं हार्वेस्टिंग हे चालू आहे. आपण पाहू शकता की हार्वेस्टिंग या सरिता या वाणाचं हार्वेस्टिंग सध्याला चालू आहे. विशेषतः जे सांगण्याचा उद्देश माझा एवढाच होता की वन टाईम हार्वेस्टिंग हे या ब्लॅक व्हरायटीचं 80 ते 90% होत नाही, पण आपण ज्या प्लॉटमध्ये आज आहोत त्या प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग हे 80 ते 90% होते. मग कशाने होते हेच थोडक्यात आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. पूर्ण पॅकिंग चालू आहे. आज आपण भूमिपुत्र ॲग्रो सर्व्हिसेस बेलवंडी या ॲग्रो डीलरच्या माध्यमातून या प्लॉटवरती आलेलो आहोत. स्वतः भूमिपुत्र ॲग्रोचे संचालक आपल्यासोबत आहेत, शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि नाळे साहेब आपल्यासोबत आहेत. थोडक्यात आपण चर्चा करूयात. नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी दादा, हे आपलं गाव आणि नाव सांगताय?
पांडुरंग यांना डाके, बेलवंडीमध्ये.
पांडुरंग डाके, बेलवंडी.
हो, बेलवंडी.
ही आपली जी व्हरायटी आहे ती व्हरायटी कुठली आहे?
सरिता ब्लॅक
सरिता व्हरायटी आहे. आता जे हार्वेस्टिंग मी पाहतोय जवळजवळ 90% हार्वेस्टिंग आपलं होतंय, ते कशाच्या माध्यमातून होतंय बरं?
हो.
म्हणजे एकदम 80, आता माझ्या ऐकण्यात असं आहे की वन टाईम हे 80, 90%, 70% हार्वेस्ट होत नाही.
नाही,
नाही.
मग हे कशामुळे हे सिद्ध झालं किंवा साध्य झालं की वन टाईम हार्वेस्टिंग हे आपल्या 80-90% होतंय?
Bud builder आणि size builder आणि किटॉन सोडलो होतं आम्ही.
साईज बिल्डर आणि किटोन आपण सोडलं होतं, त्याच्यानंतर तुम्हाला ह्या बागेमध्ये जवळजवळ 80 ते 90% हार्वेस्टिंग होताना आपल्याला दिसतंय.
आणि किटॉन.
पण नुसतं हार्वेस्टिंगच होतंय की बाकीचे काय बदल बागेमध्ये झालेले आहेत?
नाही नाही, ग्लेजिंग आलं आहे ना भरपूर.
ग्लेझिंग पण भरपूर आलेले आहे. अजून काय बदल झाले असं जाणवतंय तुम्हाला?
नाही, मम्मीच कमी झालं आहे परत.
मम्मीच कमी झाले. तर आपल्याला जे पूर्ण मार्गदर्शन आहे ते आपले भूमिपुत्र ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक सुरेश भाऊ डाकेंचं आहे, बरोबर आहे?
हो हो.
तर मी त्यांनाही काही प्रश्न विचारेल. नमस्कार मामा.
नमस्कार, मी सुरेश डाके, भूमिपुत्र ॲग्रोटेक.
बेलवंडी.
बेलवंडी.
अच्छा मामा, आता हे जे तुम्ही पाहताय, आता हे कशाने साध्य झालं असं आपल्याला सांगता येईल?
याच्यामध्ये आपले प्रॉडक्ट दोन्ही एसव्ही ॲग्रोचे जे प्रॉडक्ट आहेत ते लास्ट 15 दिवसापूर्वी सोडले, SV size builder आणि किटॉन 500. तर हे एकरी 5 लिटर आणि किटॉन 500 मिली.
SV size builder एकरी 5 लिटर आणि किटोन 500 मिली. अच्छा
250चं आपलं प्रमाण आहे, परंतु 500 सोडलं कारण लोड जास्त पाहून त्या पट्टीत आम्ही ते थोडंसं प्रमाण वाढवलं होतं. तर त्याचा फायदा असा जाणवला तर शुगर कंटेंट वाढले, त्याच्यामुळे ब्रिक्समध्ये जवळजवळ या पिरियडमध्ये आता 21चं ब्रिक्स कुणाला नाही आहे ह्या बागेमध्ये 8, 1, 18, 19 आणि 21 असा आम्हाला 4 दिवसात फरक जाणवला तो की आज रोजी 20, 21 असं ब्रिक्स लागतंय. म्हणजे एवढी गोडी ह्या पिरियडमध्ये असणं याचा फायदा असा होतो की मार्केटिंगला गेल्यानंतर द्राक्ष इझिली विकले जात आहेत, कटकट होत नाहीत, व्यापारी त्रास करत नाही आणि पेमेंट पटापट देतोय. ग्लेजिंग तर तुम्ही पाहतायच, ग्लेजिंग कसं आलेलं आहे, त्याचं फिनिशिंग कसं आहे, साईज कशी वाढलेली आहे, युनिफॉर्म कसं आहे, हे तर आपल्याला यावरनं दिसतंच आहे.
अच्छा, म्हणजे ब्रिक्स जवळजवळ 21 ते 22% आसपास ब्रिक्स गेले.
21 तर फायनल आहेच आहे, 22च्या म्हणजे काही ठिकाणी आता 22 पण लागेल. आता आम्ही मोजलेलं जवळजवळ 8 दिवस होत आले, आहे की नाही, 8 दिवसापूर्वी आम्ही त्याचं ब्रिक्स घेतलं होतं.
अच्छा, आता आपल्याकडे काही बाग साईज बिल्डर आणि किटोनचे वापरलेले आहेत आणि काही न वापरलेले पण आहेत. तर न वापरलेले जे बाग आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बदल जाणवतोय काय?
न वापरलेल्या बागेमध्ये आज रोजी 50% हार्वेस्टिंग होतं आहे, माल लूज पडतोय आणि लूज पडून पुन्हा पुन्हा नेटिंग होतं आहे, मजुरी खर्च वाढतोय, हँडलिंग केल्यामुळं पॉलिश पण जातं आहे. ह्या सर्व गोष्टी आम्हाला समोर दिसत आहेत. त्याच्यामुळं नुकसान मार्केटला पुन्हा लूज माल गेला आणि लाल कलरचा माल गेला तर तो चालत नाही आहे, त्याचेही त्रास होत आहेत. म्हणजे यामध्ये सगळ्याच बाजूतनं फरक होतो आहे, मार्केटिंगचा प्लस मजुरीचा प्लस माल लूज पडण्याचा. ह्या गोष्टीमुळं जे वापरणं फार गरजेचं आहे हे प्रकर्षाने आम्हाला बाग पाहिल्यानंतर ज्यांनी वापरलं न वापरलं त्याच्यामध्ये फरक जाणवतो
म्हणजे एसव्ही ॲग्रोची जी टेक्नॉलॉजी आहे ते शेतकरी वापरणं गरजेचं आहे असं म्हणण्यास काय आपणास हरकत नाही.
100%. कारण त्याच्यामध्ये या दिवसामध्ये एवढं ब्रिक्स तरी येतच नाही, कधीच येत नाही. आंबट द्राक्ष आहेत म्हणून कुणी खात नाही, पण या बागेमध्ये आले तर पूर्ण घड खाताना मी माणसं गेली 8 दिवसापासून पाहतोय, पटापट घेतात, खातात, इतकी आवड निर्माण होते. म्हणजे याचं कारणच फक्त ते आहे. आणि असं वाटतं की याच्यामध्ये ही चव कशी आली तर नक्कीच हे प्रॉडक्ट सोडल्यानंतर आलेली आहे, ते जाणवलं आहे, अनुभवतोय. बाग समोर आहे, आता फक्त 6 लाईन राहिलेल्या आहेत हार्वेस्टिंग करायच्या. मार्केटला हैदराबादला मार्केटिंग करतोय आम्ही. माल 64-65 रुपयांनी हातामध्ये पैसे येत आहेत विना कटकट.
अच्छा, धन्यवाद मामा, धन्यवाद.
मीटिंगचं नाही पण.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.